मुंबई महानगरपालिकेतील महापौर पदाचं आरक्षण खुल्या वर्गातील महिलेसाठी राखीव झालंय. त्यामुळे महापौर पदासाठीची मोठी चुरस आता लागली आहे. मुंबई महापालिकेत भाजपनं दोनशे सत्तावीस पैकी एकोणनव्वद जागा जिंकल्यात. त्यात जवळपास एकोणपन्नास महिला नगरसेविका म्हणून निवडून आल्यात. मुंबईत महापौर आपलाच बसवण्यासाठी भाजप आणि शिंदे गट एकत्रित येतील असं प्राथमिक चित्र आहे. एकनाथ शिंदेकडून Hotel Politics करण्यात आलं, पण भाजपच्या वरिष्ठांची नाराजी येताच शिंदेंनी सगळ्या नगरसेवकांना हॉटेलमधून मुक्त केलं. आता भाजपचा महापौर होणार हे निश्चित असलं तरी कोणत्या नगरसेविकेला ही संधी मिळणार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. मुंबईत या पदासाठी कुठली नावं चर्चेत आहेत हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मुंबईत सर्वात जास्त चर्चेला नाव आलंय ते म्हणजे तेजस्विनी घोसाळकर यांचं. तेजस्विनी यांचे सासरे विनोद घोसाळकर हे ठाकरे गटाचे माजी आमदार. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच तेजस्विनी यांचे पती अभिषेक यांची हत्या करण्यात आली होती. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपत प्रवेश करत सर्वांनाच धक्का दिला होता. सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्याकडून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त करून भावनिक केलं जात आहे. मुंबईचा महापौर मराठीच आणि शिवसैनिकच असावा अशी या दोघांची मागणी आहे. त्यामुळे भाजप जरा सावध पावलं टाकताना दिसतंय. ठाकरे आणि शिंदेंची तोंड बंद करायची असतील तर भाजपसमोर तेजस्विनी घोसाळकर यांचा पर्याय सर्वात तगडा पर्याय म्हणून पुढे आलाय. एक जुना शिवसैनिक महापौरपदी आम्ही बसवला, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आम्ही पूर्ण केलं असं म्हणून भाजप पुन्हा मुंबईच्या मतदारांना अपील करू शकतो. त्यातून त्यांना दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभेवर फोकस करता येऊ शकतं. तेजस्विनी घोसाळकर या दहा हजारांपेक्षा जास्त मताने निवडून आल्यात. दहिसरमधला प्रभाग क्रमांक दोन हा त्यांचा वॉर्ड आहे. परंतु तेजस्विनी घोसाळकर यांच्या बाबतीत एकच मायनस पॉइंट हा आहे, तो म्हणजे त्या नुकत्याच भाजपत आल्यात. त्यांच्या पक्षप्रवेशाला भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विरोध केला होता. घोसाळकर यांच्याशिवाय सायन माटुंगामधून निवडून आलेल्या राजश्री शिरवाडकर यांचंही नाव आता चर्चेत आहे. दक्षिण भारतीय मतांचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ आहे. भाजपासाठी हा बेल्ट चांगला ठरला. शिरवाडकर यांनी नऊ हजार आठशे छप्पन्न मतांनी बाजी मारली होती. महापौर पदाच्या चर्चेतील तिसरं नाव म्हणजे हर्षिता नार्वेकर. प्रभाग क्रमांक दोनशे पंचवीस मधून त्यांनी अकरा हजार तीनशे सात मतं घेत विजय मिळवला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या त्या वहिनी आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राहुल नार्वेकर यांच्यात चांगला संवाद असल्याने नार्वेकर आपली संपूर्ण शक्ती महापौर पदासाठी पणाला लावू शकतात. याशिवाय वांद्रे पश्चिम मधून निवडून आलेल्या माजी उपमहापौर अलका केरकर यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. त्या सलग तिसऱ्यांदा निवडून आल्यात. मुंबई महापालिकेचा त्यांचा चांगला अभ्यास असल्या कारणानं ही संधी त्यांना देखील दिली जाऊ शकते.
शिवाय वॉर्ड क्रमांक एकशे बत्तीस मधून निवडून आलेल्या रितू तावडे, आशा मराठे, शीतल गंभीरे, योगिता सुनील कोळी, रिद्धी साटम, स्वप्ना मात्रे, अश्विनी मते, डॉक्टर अर्चना भालेराव या महिला नगरसेवकांची नावं देखील चर्चेत आहेत. पण नेहमीप्रमाणे भाजपकडून जर धक्कातंत्र अवलंबलं गेलं तर मात्र एखाद्या चर्चेत नसलेल्या नवख्या उमेदवाराला देखील महापौरपदी बसण्याची संधी मिळू शकते. बाकी तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या महापौरपदासाठी कोणाला संधी मिळायला हवी? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.